Geo Marathi, ते धडक ते धडक.
सांगता येईना आणि सहनही होईना. शौचावाटे रक्तस्राव, वेदना, वारंवार शौचास होणे हा मूळव्याध तर नाही ना? मिळवा कायमचा आराम, तोही एका दिवसात, वेदनारहित, विना टाका. मूळव्याधीवर औषधोपचाराबरोबर लेझर व इंजेक्शनची खास सुविधा देणारे विट्यातील पहिलेच हॉस्पिटल डॉक्टर बंडगर यांचे मूळव्याध स्पेशालिटी हॉस्पिटल, अनुराज हॉस्पिटल शेजारी, SC स्टँडच्या बाजूला, खानापूर रोड, विटा. केवळ अचूक आणि वेगवानच नव्हे, तर आपण पाहत आहात सर्वात लोकप्रिय कृष्णा काठचे Geo Marathi News.
नववी, दहावी, 11वी, 12वी, सायन्स, नीट, JEE, CET, नाटा अशा सर्व स्पर्धा परीक्षांसाठी नंबर 1चा पर्याय म्हणजे Shri Rajlakshmi Royal Academy of Science, Vita. इथे मिळतो number 1 result, number 1 teaching quality, 3D animated video lectures, live organ biology workshop, number 1 infrastructure, AC, digital classroom, library, study room, expert lectures from various fields, educational tours, exclusive workshop for personality development, Olympiad exam, foundation course, लाखो रुपयांची स्कॉलरशिप आणि दत्तक योजनाही. आपल्या पाल्याच्या उज्ज्वल भविष्यासाठी आजच प्रवेश निश्चित करा.
खानापूर तालुक्यातील गार्डी येथील जिल्हा मध्यवर्ती बँकेच्या शाखेत 30 लाखांचा महाघोटाळा झालाय. शासकीय अनुदान आणि व्याजाच्या रकमेत मोठी अफरातफर झाल्याचा हा धक्कादायक प्रकार चव्हाट्यावर आलाय. या घोटाळा प्रकरणी शाखाधिकारी रघुनाथ धोंडीराम यादव याला निलंबित केल्याची माहिती सांगण्यात येते. या महाघोटाळ्यात सेवानिवृत्त कर्मचारी धनराज रामचंद्र निकम याचाही सहभाग असल्याचे उघडकीस आलंय. जिल्हा मध्यवर्ती बँकेच्या गार्डी शाखेत उघडकीस आलेल्या या महाघोटाळ्यामुळे परिसरात मोठी खळबळ उडाली आहे. खानापूर तालुक्यातील सांगली जिल्हा मध्यवर्ती बँकेच्या गार्डी शाखेत शाखाधिकारी रघुनाथ धोंडीराम यादव आणि सेवानिवृत्त कर्मचारी धनराज रामचंद्र निकम या दोघांनी संगनमताने शेतकऱ्यांना मिळालेले शासकीय अनुदान आणि व्याजाच्या रकमेत सुमारे 30 लाखांची मोठी अफरातफर केल्याचा धक्कादायक प्रकार उघडकीस आलाय. 2 वर्षांपूर्वी निकम हा शाखाधिकारी असताना रघुनाथ यादव हा कर्मचारी म्हणून कार्यरत होता. या काळात दोघांनी मिळून शेतकऱ्यांच्या खात्यावरील सुमारे 30 लाखांच्या रकमेचा अपहार केल्याचे उघडकीस आलंय.
या प्रकरणाच्या चौकशीनंतर शाखाधिकारी रघुनाथ यादव याला तातडीने निलंबित करण्यात आले असून या दोघांची वरिष्ठ अधिकाऱ्यांमार्फत चौकशी सुरू करण्यात येणार आहे. तर लवकरच या दोघांवर फौजदारी गुन्हे देखील दाखल करण्यात येणार असल्याची माहिती बँकेचे मुख्य कार्यकारी अधिकारी शिवाजीराव वाघ यांनी दिली आहे. परंतु आमदार सुहास बाबर आणि जिल्हा मध्यवर्ती बँकेचे संचालक अमोल बाबर यांच्या गावात अशा पद्धतीने महाघोटाळा करण्याचे धाडस करणाऱ्या या अधिकाऱ्यांविरोधात आमदार सुहास बाबर आणि अमोल बाबर यांनी देखील कठोर कारवाई केली पाहिजे अशी मागणी होत आहे. एकूणच शेतकऱ्यांच्या खात्यावरील पैशांची बँक अधिकारी आणि कर्मचाऱ्यांनी अफरातफर केल्यामुळे परिसरातून संताप व्यक्त होत असून या महाघोटाळ्यामुळे तालुक्यात मात्र मोठी खळबळ उडाली आहे. नागरिकांनो, मोफत आरोग्यसेवा देणाऱ्या शासकीय योजना आता विटा शहरातच सुरू झाल्या आहेत. शासकीय योजनेतील मोफत ऑपरेशनसाठी आता सांगली, मिरज आणि कराडला जाण्याची अजिबात गरज नाही. विट्यातील आदिती मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल संचलित बंडगर हॉस्पिटलमध्ये महात्मा ज्योतिराव फुले जन आरोग्य योजनेसह प्रधानमंत्री जन आरोग्य योजनेअंतर्गत होणार सर्व प्रकारची ऑपरेशन आणि उपचार पूर्णपणे मोफत. यामध्ये orthopaedic polytrauma, pain modular injection, general surgery, dialysis, मेडिसिनवरील उपचार आणि ऑपरेशन योजनेअंतर्गत होणार अगदी मोफत. अधिक माहितीसाठी स्क्रीनवरील नंबरवर संपर्क करा. पत्ता ST स्टँडच्या पूर्वेस, सावरकर नगर, विटा.
Geo Marathi, ते धडक ते धडक.